Marathi news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी उपसंपादक राजाबापू चौधरी, कॅमेरामन जाकीर मिर्झा सर. आज रोजी आम्ही राष्ट्रीय विद्यालयाजवळ भाजपाचा प्रचार अभियानाचा कार्यक्रम चालू आहे आणि ते कार्यक्रम चालू असताना बाजूला ही जी इमारत दिसत आहे, टोलेजंग इमारत, ही राष्ट्रीय विद्यालयाची शाळा आहे. ह्या शाळेमध्ये सध्या शालांत परीक्षा चालू आहे आणि शालांत परीक्षा चालू असताना ती शालांत परीक्षा नऊ वाजेपासून तर साधारण एक वाजेपर्यंत शालांत परीक्षा चालू असते आणि परीक्षा देण्यासाठी विद्यार्थी रात्रंदिवस डोळे फोडून अ, अभ्यास करतात आणि अभ्यास करीत असताना नेमकं परीक्षेच्या वेळेस अगर त्यांना असं ध्वनी प्रदूषणाला अगर सामोरे जावं लागत असेल आणि ते ध्वनी प्रदूषणाचा त्रास विद्यार्थ्यांना सहन करून सुद्धा शिक्षक लोक या विरोधात कुठेच आवाज उचलायला तयार नाही आणि ते ब कुठल्याच प्रकारे यांच्या विरोधात तक्रार करायलाही तयार होत नाही. त्या अनुषंगाने आज केंद्रातील सत्ताधारी जे भाजप पक्ष आहे तो स्वतःचं भवितव्य उज्ज्वल होण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी आचारसंहितेला सुद्धा धाबेवर बसून काही अंशी ही जी राष्ट्रीय विद्यालय दिसत आहे, ही राष्ट्रीय विद्यालयाच्या भिंतीला लागूनच आज रोजी राष्ट्रीय कन्या शाळेच्या भिंतीला लागूनच आज रोजी एवढा मोठा कार्यक्रम चालू आहे आणि मोठमोठे नेते बेंबीच्या देठापासून मोठमोठ्याने ओरडून भाषणबाजी करत आहे. पण ती भाषणबाजी करत असताना आज रोजी ते नेते विद्यार्थ्यांचं हित काही जपण्याचा दृष्टिकोन त्यांच्या पुढे दिसत नाही. आता एवढ्या लहान लहान मुली हे उद्या देशाचं भवितव्य आहे. ह्या मुली रात्रंदिवस डोळे फोडून अभ्यास करतात आणि अभ्यास करीत असताना नेमका परीक्षेच्या वेळेसच अगर अशी ध्वनी प्रदूषण होत असेल तर संस्थेची सुद्धा जबाबदारी असते की ही ध्वनी प्रदूषणाला कुठेतरी बंधन घातलं पाहिजे. पण इथे जे शिक्षक वर्ग आहेत ते शिक्षक वर्ग ती म्हण आहे तोफेच्या तोंडी जाणार कोण, तर हे शिक्षक लोकही तशा पद्धतीने विचार करत आहेत. आणि आज रोजी ते बाजूला जर एवढं जोर जोराने ध्वनी प्रदूषण असेल, ते सत्ताधारी राजकीय पक्षाचे असो का कुठलेही असो, प्रत्येकाला आचारसंहितेचे नियम लागू आहेत, तरी सुद्धा संस्थेच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी एस पी साहेबांना निवेदन द्यावं की जेणेकरून शाळेचा पिरियड आणि परीक्षेच्या पिरियडला आजूबाजूला कुठे ध्वनी प्रदूषण होणार नाही याची खात्री घेण्यात यावी. दुसरं, आम्ही शिक्षकांना सांगितलं आम्हाला बाईट द्या, तुमचं म्हणणं काय ते मांडा, पण शिक्षक कुठंतरी राजकीय दबावात काम करत असल्या कारणाने त्यांची इच्छा असून सुद्धा ते बाईट देण्यास असमर्थ असल्या कारणाने आम्ही मुख्याध्यापकांशी संपर्क साधला. मुख्याध्यापकांनी सांगितलं मी रजेवर आहे आणि ते रजेवर असल्यामुळे ज्यांचा प्रभारी चार्ज आहे मुख्याध्यापक, ते प्रभारी चार्जेस घेऊन सुद्धा ते बाईट देण्यास असमर्थ ठरत आहे. तर त्या अनुषंगाने असा अगर राजकीय कार्यक्रम शाळा चालू असताना, परीक्षा चालू असताना सत्ताधारी पक्ष अगर नियमाचे उल्लंघन करत असतील तर सर्वसाधारण जनतेचं काय?
आज रोजी या ज्या विद्यार्थिनी दिसत आहेत, या मुली उद्या देशाचं भवितव्य आहे. रात्रंदिवस अभ्यासात वेळ घालतात आणि नेमकं परीक्षेला बसल्यामुळे अगर अशा पद्धतीचे राजकीय जाहीर सभांचा अगर ध्वनी प्रदर्शन अगर चालू असेल तर याच्यानी खरोखर विद्यार्थी हित धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. याचा वरिष्ठांनी गांभीर्यपूर्वक विचार करावा.
खासदार आपल्याला या मतदारसंघातून द्यायचा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी स्मिता गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली, मंगेश दादांच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला स्मिताताईला खासदार करायचं आहे. भाऊ, तुम्हाला माणसांची पारख नव्याण्णव टक्के आहे, एक दोन टक्का तर ठीक आहे, देवही ओळखू शकत नाही, पण तुम्ही मंगेश दादाला फार जवळून ओळखलंय. हे वेगळंच रसायन आहे भाऊ. हे एकोणावीस ला आमदार झाले, यांचं वय पस्तीस छत्तीस असेल. भाऊ, तुम्ही पंच्याण्णव ला आमदार झाले, तुमचं वय आम्ही सांगू शकत नाही तुम्ही किती वर्षाचे होते.